नमस्कार. लोकसभा मतदारसंघ सोलापुर. लोकसभा मतदारसंघ सोलापूरमध्ये एकूण 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि या 21 उमेदवारामध्ये भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत आपल्याला सोलापुर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहता येईल. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे कन्या प्रणिती शिंदे यांच्यासाठी सोलापुरात तळ ठोकून आहेत. शिंदे हे राज्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. राज्यातील मुख्यमंत्री व देशाचे गृहमंत्रीपदही त्यांनी भूषवले. त्यांचा स्थानिक पातळीवर दांडगा संपर्क आहे आणि भाजपचे राम सातपुते हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाते. त्यामुळे भाजपच्या 4 आमदाराची प्रतिष्ठा पणाला सुद्धा या ठिकाणी लागल्याचे आपल्याला पाहायला मिळते. गटातटाचा काय परिणाम होईल ते पहा. काँग्रेसचे सर्व गट सध्या एकत्र आहेत. शरद पवार गट, उद्धव सेनेचा गटही त्यांच्यासोबत आला आहे. भाजपकडून 10पेक्षा अधिक लोक इच्छुक होते. मोहोळमधील क्षीरसागर कुटुंबातील एक गट भाजपपासून दुरावला आहे. पंढरपूर, मंगळवेढा, सोलापुर शहर या भागात भाजपचे 2-2 गट कार्यरत आहेत आणि हे गट पक्षाच्या प्रचारात सक्रिय आहेत. परंतु यांचा एकत्र मेळ घालण्यासाठी पदाधिकाऱ्यांना चांगली धावपळ करावी लागत असल्याचे दिसून येते. निवडणुकीचे कळीचे मुद्दे बघा प्रमुख. यामध्ये शहरातील 6 दिवसाआड पाणीपुरवठा, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचे पडकाम, तसेच अजूनही सुरू न झालेली विमानसेवा, कांदा निर्यात बंदी, सोयाबीन व इतर शेतमालाचे पडलेले भाव, स्मार्ट सिटीचा अपेक्षाभंग, तसेच शहरातून पुणे हैदराबादला होणारे स्थलांतरण, मराठा आणि धनगर आरक्षण हेही मुद्दे या निवडणुकीत चांगलेच गाजणार आहे. सोलापुर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते या दोन युवा आमदारांमध्ये आपल्याला थेट लढत पाहायला मिळेल. मागील 2 निवडणुकीत भाजपने काँग्रेसचा पराभव केला आहे. प्रणिती शिंदे बाजी मारणार की भाजप तिसऱ्यांदा जागा राखणार याच्यासाठीही उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सोलापुर लोकसभेत 4 भाजप, 1 काँग्रेस आणि 1 अजित पवार गटाचे आमदार आहेत. प्रणिती शिंदे ह्या शहरमध्येचे आमदार आहेत, तर सातपुते हे माळशिरसचे आमदार आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात सोलापुर आणि परका असा मुद्दा आणला, तर दुसऱ्या टप्प्यात काँग्रेसने 40 वर्षात काय केले, भाजपने 2 खासदार कसे निष्क्रिय ठरले या मुद्द्यावर देखील भाषणं चालू केलेली आहे. संघटनात्मक रचनेमुळे भाजपला विजयाचा विश्वास आहे, तर भाजपचे 2 खासदार निष्क्रिय ठरले या मुद्द्यावर काँग्रेसला विजयाची आशा वाटत आहे.